आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पूर्वीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले काही प्रश्न व कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर वेळ न दवडता आपण सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, आता जे आपण प्रश्न पाहणार आहोत ते पूर्वीच्या परीक्षेमध्ये विचारलेले गेले आहेत. त्याचप्रमाणे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, यासाठी हे काही प्रश्न आपण पाहतो. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची बॉर्डर स्पर्श करत नाहीये? म्हणजे कोणत्या राज्याला चीनची बॉर्डर नजदीक नाहीये? पहिला ऑप्शन आहे उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, बिहार व सिक्कीम. या ऑप्शनवरून लक्षात येते की या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार, कारण उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश किंवा सिक्कीम या तिन्ही राज्यांची बॉर्डर ही चीनची बॉर्डरला स्पर्श करते, लागून आहे. पुढचा प्रश्न आहे, कर्मवीर कोणाला म्हणतात? म्हणजे कर्मवीर उपाधी कोणाला आहे? पर्याय आहेत यशवंतराव चव्हाण, लोकमान्य टिळक, भगतसिंग व भाऊराव पाटील. तर कर्मवीर ही उपाधी कर्मवीर भाऊराव पाटील यांना आहे. तर कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल जर अधिक सांगायचं झालं तर त्यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी झाला. तसेच त्यांना उपाधी ही कर्मवीर दिली गेली. त्यांना एकोणीसशे एकोणसाठ रोजी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि त्यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये टपाल तिकिटाचं प्रकाशन केलेलं होतं. अशा काही बाकी इतर गोष्टी आहेत की जे कर्मवीरराव भाऊ कर्मवीर भाऊराव पाटील असतील, लोकमान्य टिळक असतील, यशवंतराव चव्हाण असतील, यांच्या सुद्धा अशा काही गोष्टी जन्म, उपाधी, पुरस्कार, त्यांच्या स्मरणार्थ प्रकाशित केलेली टपाल तिकिटे याच्यावरतीही अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न आपण पाहतोय, महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन बघण्या अगोदर जर कोणी या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आपण तुमच्याकरता घेऊन येत असतो. तर याचे ऑप्शन आहेत ताडोबा अभयारण्य, नांदूर मधमेश्वर अभयारण्य, दाजीपूर अभयारण्य व सागरेश्वर अभयारण्य. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नांदूर मधमेश्वर अभयारण्य. हे जे आहेत हे रामसर म्हणून ओळखले जातात. तीन रामसर आहेत, त्याच्यामधील हे पहिले रामसर म्हणून नांदूर मधमेश्वर याला ओळखलं जातं. तर नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात आहे. तसेच येथे स्थानिक तसेच स्थलांतरित पक्षी मोठ्या संख्येने येत असतात.
तुम्हाला अभयारण्यावरती सुद्धा अनेक प्रश्न विचारले जातात. आपण अभयारण्यावरती सुद्धा मागचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पर्याय पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपल्याला पोलीस भरती करता ज्यावेळी अभ्यास करायचा आहे त्यावेळी ग्रंथ व ग्रंथाचे लेखक याच्यावरती किमान एक क्वेश्चन तरी नक्की असतो. त्यामुळे तुम्हाला ग्रंथ व ग्रंथाचे लेखक याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता आपण या प्रश्नाबद्दल जर बघायचं झालं तर याचे पर्याय आहेत विनोबा भावे, महात्मा गांधी, महात्मा फुले व साने गुरुजी. तर गीताई या ग्रंथाचे लेखक हे विनोबा भावे आहेत. मग विनोबा भावेंबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांचे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, विनोबा भावे यांनी गीताई या ग्रंथासोबतच गुरुबोधसार, जीवनवृष्टी, मधुकर, लोकनीती, विचारपोती, साम्य सूत्रवृत्ती, साम्यसूत्रे हे असे जे तुम्हाला स्क्रीनवरती जे काही ग्रंथ दिसत आहेत हे विनोबा भावे यांनी लिहिले. अशा प्रकारचे महात्मा गांधी यांनी लिहिलेले काही पुस्तकं असतील, महात्मा फुलेंची काही असतील, साने गुरुजींची पुस्तकं असतील, यांच्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन नक्की येतील. तर हा ग्रंथ व ग्रंथ ग्रंथांचे लेखक किंवा पुस्तके व त्यांचे लेखक हा जर तुम्ही सिलेबस जर कंप्लीट केला तर तुम्हाला एक क्वेश्चन नक्की त्याच्यातील येऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कोणाचा आहे? पर्याय आहेत संत तुकाराम, संत निवृत्तीनाथ, संत एकनाथ व संत ज्ञानेश्वर. अमृतानुभव हा ग्रंथ कोणाचा आहे? आपल्या सर्वांना माहित आहे अमृतानुभव हा ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांचा आहे. मग संत ज्ञानेश्वर यांचे जे बाकी ग्रंथ कोणते आहेत तर अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी की ज्याला आपल्या अध्यात्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे, ती ज्ञानेश्वरी सुद्धा संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेली आहे. तसेच संत तुकाराम, निवृत्तीनाथ, संत एकनाथ यांनी कोणते ग्रंथ लिहिलेले आहेत याची सुद्धा माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म कुठे झाला? पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारा. तर महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म पुण्यामध्ये झाला. तर महात्मा फुलेंचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला पुण्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? पर्वताचे अनेक प्रकार असतात, त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत ज्वालामुखी पर्वत, वलित पर्वत, ठोकळा पर्वत किंवा यापैकी काही नाहीये. तर याचं उत्तर आहे हिमालय हा वलित प्रकारचा पर्वत आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी भारताचा हिरा असे कोणाचे संबोधन केले किंवा कोणाचे वर्णन केलेले आहे? तर लोकमान्य टिळकांनी या प्रश्नाचं उत्तर आहे, लोकमान्य टिळकांनी भारताचा हिरा असे गोपाळ कृष्ण गोखले यांच्याविषयी हे वर्णन केलेले आहे. अशा प्रकारे सुद्धा आपल्याला भरपूर प्रश्न येतात की पूर्वी जे समाजसुधारक झाले किंवा ज्यांनी खरोखर भारताच्या स्वातंत्र्यामध्ये पुढाकार घेतलेला होता त्या नेत्यांची काही विधानं असतील किंवा त्या नेत्यांनी केलेलं कोणाविषयी वर्णन असेल तर ते सुद्धा तुम्हाला पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला गोपाळकृष्ण आगरकरांबद्दल सांगायचं झालं तर ते कोणत्या पक्षाचे होते, तर त्या काळामध्ये ते भारतीय काँग्रेसचे नेते होते. पुढचा प्रश्न आहे, टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने किती मीटर अंतरावर भाला फेकला? म्हणजे तुम्हाला खेळ या प्रकारामध्ये तुम्हाला ऑलिम्पिकमध्ये मिळालेली काही पदकं असतील, त्याचप्रमाणे विविध स्पर्धा असतील, त्याचप्रमाणे गोल्ड मेडल्स असतील किंवा त्यामधले असणारे काही विक्रम असतील, त्याच्यामध्ये काही जागतिक विक्रम असतील, याच्यावरती सुद्धा काही प्रश्न विचारले जातात. तर टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने किती मीटर अंतरावरती भाला फेकला होता? पर्याय आहेत सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर, सत्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी मीटर, सत्याऐंशी पॉईंट पन्नास मीटर व सत्याऐंशी पॉईंट पंचवीस मीटर. हे जे ऑप्शन दिलेले आहेत हे अगदी जवळपास आहेत की म्हणजे तुम्हाला अंदाज लावणं सुद्धा तुम्हाला कठीण होऊन जातं. यासाठी तुम्हाला हे जी काही डिस्टन्सेस आहेत, हे जे काही विक्रम आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर आहे सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या भाग आपला इथंच संपतोय. बाकी नीरज चोप्राविषयी अधिक माहिती जी आहे त्याचा जन्म वगैरे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत. मात्र एक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत जी घंटी आहे त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आम्ही जे प्रश्न तुमच्याकरता घेऊन येतो ते तुम्हाला लगेच तात्काळ.